दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मंडळी, आज बनवूयात अगदी झटपट तयार होणारे दामट्याचे म्हणजे बेसन दामट्याचे लाडू. करायला खूपच सोपे आहेत, खायला म्हणताल तर अगदी भन्नाट, लवकर होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट बनतात हे लाडू. तुम्हीसुद्धा बनवून बघा या पद्धतीने या ओवाळीसाठी. आता दिवाळी झाली तर ओवाळीच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे अगदी झटपट बनणारे दामट्याचे लाडू नक्की बनवा. चला तर लगेचच सुरुवात करूयात. इथे पीठ दळून आणलेलं आहे, डाळ होती तिला कडक उन्हामध्ये वाळून घेतलं आणि अगदी थोडंसं कणी राहिली इतकं जाडसर वाटून घेतलेला आहे. जास्त बारीकसुद्धा करू नका आणि जास्त जाडसुद्धा ठेवू नका. अगदी बाजरीचं पीठ असतं ना त्यापेक्षा अगदी कणी बारीक, रव्यापेक्षा थोडंसं बारीक असं आपलं हे पीठ पाहिजे आहे. अजिबात चाळून वगैरे घ्यायचं नाही. आता यामध्ये 1 किलो पीठ घेतलेलं आहे एका ताटामध्ये किंवा एका डिशमध्ये. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. तर चला हे पीठ आपण छान असं मळून घेऊया. पीठ मळताना एकखटी पाणी टाकायचं नाही, सगळं पाणी एकत्र टाकून द्यायचं नाही. थोडं थोडं पाणी करून आपला हा घट्टसर हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. पातळ जर पीठ मळलं तर याच्या पुऱ्या लाटतो ना आपण तेव्हा ते अगदी व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे घट्टच पीठ लाटायचं. आणि बेसन हे खूप चिकट असतं, त्यामुळे त्याला जास्त वेळसुद्धा लागू शकतो किंवा जास्त चिटकूसुद्धा ठेवू शकतं पोळपाटाला. त्यामुळे हे निब्बर एकदम कडक म्हणतो ना आपण त्या पद्धतीचंच मळायचं आहे. चला तर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान असं मळून घेऊयात. तर हे लाडू अगदी गावाकडे बनवतात ना दिवाळीसाठी त्या पद्धतीचे लाडू आहे. बघू शकता अशा पद्धतीचं हे पीठ मळून झालेलं आहे. अगदी निब्बर असं मळायचं म्हणजे लाडूसुद्धा अगदी मस्त खुसखुशीत आपले मऊसूत तयार होतात. चला तर आता याला अगदी सॉफ्ट असं करून घेऊयात. आता अशा पद्धतीने त्याला फोडायचं आहे मध्ये निब्बर झाल्यावरती आणि पुन्हा एकत्र करायचं, थोडासा पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि अशा पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन भागामध्ये याला कन्व्हर्ट केलेला आहे किंवा दोन भागामध्ये याला आपण वेगळं केलं आहे. चला तर याच्या पुऱ्या आता लाटून घ्यायच्या. जास्त मोठ्या छोट्या न लाटता मीडियम लाटायच्या आहे ना. आधी अगदी पातळ नाही लाटला तरी देखील चालतं, थोडंसं जाड ठेवायच्या. आता कढाईमध्ये तूप टाकून घेतलं तर साजूक तुपामध्येच हे लाडू बनवले जातात, त्यामुळे चविष्ट लागतात. तरी ते सासूबाईंनी बनवलेले आहे लाडू, अगदी मस्त लाडू बनले जातात. चला तर सगळ्या पुऱ्या आपण याच पद्धतीने तूप लावायचं खाली चिटकत असेल तर आणि अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या. तर बघू शकता अशा जाडीची आपली ही पुरी लाटायची आहे. चला तर आता तूप गरम झालं, एक एक पुऱ्या टाकून आपण छान अशा तळून घेणार आहोत. कढाई जर मोठी असेल तर तुम्ही दोन देखील यामध्ये टाकू शकता. तर इथे बघू शकता सगळ्या पुऱ्या अशा पद्धतीच्या अशा रंगावरती खरपूस झालेल्या आहेत आणि तळून घेतलेल्या आहेत. सगळ्या पुऱ्या आता तळून झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या तयार करून ठेवल्या तोपर्यंत आपण इथे पाक देखील बनवणार आहोत. आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर म्हणजे आपण पाणी इथे आता 1 किलो पीठ होतं तर इथे आपल्याला 1 लिटरच पाणी लागणार आहे. 1 किलोच्या बेसनासाठी आपल्याला 1 लिटर पाणी इथे लागतं आणि तेवढी साखरसुद्धा लागणार आहे. 1 किलो जर पीठ असेल तर 1 किलोच आपल्या इथे साखर लागणार आहे. चला तर सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीचं बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता पाक बघू शकता, इथे पाकसुद्धा आपण आता बघूयात. तर अशा पद्धतीचा पाक आपला हवा आहे. तर अगदी एक तार झाली पाहिजे एवढा आपला पाक असा घट्ट करायचा. जास्त पातळ करू नका किंवा जास्त घट्ट ठेवू नका. पातळ जर केला तर लाडू आपले रेलले जातात किंवा अगदी पातळ होतात आणि घट्ट केला तर लाडू एकदम कडक होतील. त्यामुळे आपल्या पाक हा अगदी परफेक्टच बनवायचा
आहे. चला तर आपला एक तारी पाक इथे तयार झालेला आहे. मी तुम्हाला पुन्हा करून दाखवते. तर पाण्यामध्ये टाकून बघायचा किंवा मग अशा पद्धतीने बोटावरती घेऊन सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर एक तार असा पक्की एक तार पाक झाला पाहिजे. आता तार झालेली होती तर त्यानंतर आता हे मिश्रण आपण अशा पद्धतीचे एका घमेल्यामध्ये घेतलेलं आहे. आता सगळा पाक आपला टाकून घ्यायचा आहे. अगोदर थोडा टाकायचा निम्मा आणि त्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि पुन्हा सगळं पाक टाकून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीचं आपण सगळं छान मिक्स करून घेतलं, बघू शकता. आता आपण हे असंच झाकून ठेवणार आहोत. जेव्हा बांधायला लाडू येतील, अगदी व्यवस्थित असा लाडू होईल ना, तेव्हा लाडू बनवायला सुरुवात करायची आहे.
चला तर मग सगळे लाडू आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. तर लाडू तर इथे बनवून झालेले आहेत. आता असेच बांधून ठेवायचे आणि रात्रभर मी असेच झाकून ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी यांना अशा पद्धतीने पुन्हा गोल आकार द्यायचा आणि अगदी परफेक्ट लाडू तयार होतात. रात्री याच पद्धतीने आपण ठेवून द्यायचे आहेत म्हणजे, आणि सकाळी अशा पद्धतीचे थोडेसे सॉफ्ट करायचे हाताने आणि लगेच डब्यामध्ये तुम्ही अगदी 2 ते 3 महिने हे लाडू सहज खाऊ शकता. इतके मस्त लागतात, जबरदस्त चवीचे लाडू तयार झालेले आहे. साखरेच्या पाकामध्ये आपण इथे इलायची पावडर देखील टाकलेली होती. तर बघू शकता काय मस्त हे लाडू दिसत आहे. तुम्हाला एक लाडू मी तोडून देखील दाखवते. तर अगदी मस्त तोंडात टाकताच विरघळेल असे हे लाडू तयार झालेले आहे. तर गावाकडे अशा पद्धतीचे दामट्याचे लाडू बनवले जातात, अगदी मस्त बनतात. सगळे लाडू याच पद्धतीने आपण बनवून घेतलेले होते.
बघू शकता काय मस्त असा गोल गरगरीत आणि एकदम सॉफ्ट असा लाडू इथे तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत सुद्धा ही रेसिपीना शेअर करा. चला तर मग
भेटूयात अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.